Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
विधानभवनातील रमी प्रकरण, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात नवापूरमध्ये शिवसेनेचा तीव्र निषेध. सध्या राज्याच्या राजकारणात एका घटनेवरून मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र विधानसभेत घडलेल्या एका शिस्तभंगाच्या घटनेवरून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात थेट आता नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने तीव्र आंदोलन केले आहे. नेमकं काय घडलं? विधानसभेत कृषी विधेयकावर महत्त्वाची चर्चा सुरू असताना मंत्री माणिकराव कोकाटे आपल्या मोबाईलवर रमी सर्कल नावाच्या ॲपवर पत्त्यांचा खेळ खेळत होते, असा आरोप त्यांच्यावर आहे. लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात जिथे जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जातात, तिथे एका मंत्र्याने असे बेजबाबदार वर्तन केल्याने सर्व स्तरातून संताप व्यक्त होत आहे. या घटनेचे तीव्र तीव्र पडसाद नवापूरमध्ये उमटले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब गट आणि युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी बसस्थानक परिसरात एकत्र येत अनोख्या पद्धतीने आपला निषेध नोंदवला. तुम्ही पाहू शकता, कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मकरित्या पत्त्यांचा खेळ खेळून मंत्र्यांच्या कृतीचा निषेध केलाय. एवढंच नाही तर माणिकराव कोकाटे यांच्या फलकावर जोडे मारत त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी बॅनर ताब्यात घेतल्यावरही कार्यकर्त्यांचा उत्साह कमी झाला नाही. त्यांनी थेट तहसील कार्यालय गाठले आणि तहसीलदार दत्तात्रय जाधव तसेच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन सादर केले. निवेदनात स्पष्टपणे म्हटले की विधानसभा हे लोकशाहीचे मंदिर आहे आणि त्याचा अवमान करणाऱ्या मंत्री कोकाटे यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. कार्यकर्त्यांनी कृषी मेळावा विधेयकासारख्या महत्त्वाच्या चर्चेदरम्यान रमी खेळणे हे अत्यंत बेजबाबदार वर्तन असल्याचे अधोरेखित केले. या निवेदनावर शिवसेना उपजिल्हा प्रमुख हंसमुख पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किशन सिरसाट, तालुका संघटक देवका पाडवी, युवासेना शहर प्रमुख पवन पाटील, विसरवाडी प्रमुख प्रमोद वाघ, युवासेना उपशहर प्रमुख सचिन पवार, राहुल गिरासे, आकाश गावित आणि ऋषी महाले यांच्यासारख्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा लोकप्रतिनिधींच्या जबाबदारीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. जनतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधींकडून अशा वर्तनाची अपेक्षा नक्कीच नसते. आता या प्रकरणात राज्य सरकार काय भूमिका घेते आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर काय कार्यवाही होते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
पुढे बोला.
यांना सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांची किती कळवळा आहे हे दिसून येतो आहे. बंधूंनो, यापूर्वी तुम्ही विधानसभामध्ये अनेक चित्र पाहिलेले असेल.
एक आमदार बनियनवर आणि टॉवेलवर विधानसभेच्या कॅन्टीनमध्ये येऊन तेथील कर्मचाऱ्याला, संचालकाला मारहाण करतो. दुसरा मंत्री संजय शिरसाट नावाचा मंत्री चड्डी बनियनवर राहून पैशाच्या बॅग आणि सिगारेट ओढतो आहे. सत्ताधारातले आमदार गोपीचंद पडळकर सारखा माणूस विधानसभेमध्ये हाणामाऱ्या करतो आहे. म्हणजे एक प्रकारे या लोकांनी विधानसभेच्या या पवित्र मंदिराला जुगाराच्या आणि मारामारीचा अड्डा बनवलेला आहे. म्हणून शिवसेना नवापूर तालुक्याच्या वतीनं आम्ही या सरकारच्या आणि या कृषी मंत्र्याच्या तीव्र शब्दामध्ये निषेध करीत आहोत.
शिवसेना व युवा सेनातर्फे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलेले आहे. हे विधान भवनामध्ये जेव्हा शेतकरी बिलावरती चर्चासत्र सुरू असताना हे महाशय मोबाईलवरती रमी सर्कल हा गेम खेळत होते. म्हणून आम्ही आज नवापूर शिवसेना आणि युवा सेनेतर्फे त्यांचे जोडे मारून आंदोलन केलेले आहे. याविषयी आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन पण देणार आहोत आणि पोलीस आणि मंत्रींना कुरिअरद्वारे पत्त्याचा गेम पण आम्ही पाठवणार आहोत.